मित्रांनो, स्वामींकडे काय मागावे हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात येतच असतो आणि बरेचसे लोक स्वामींकडे भरपूर गोष्टी मागत असतात आणि भरपूर गोष्टींमध्ये मग सगळंच येतं. पैसा, गाडी, बंगला हे सगळं काही ते मागत असतात. इव्हन ते चांगला वर किंवा चांगली वधू सुद्धा मागत असतात आणि त्यात काही गैर नाही. आपले स्वामी आपले गुरु आहेत, मायबाप आहेत, आपण त्यांच्याकडून सगळं काही मागू शकतो. पण कधी कधी इथेच आपल्याकडून काही चुका होत असतात, कारण स्वामींकडून आपण भलतंच मागत बसतो आणि खऱ्या गोष्टी मागायच्या सोडून देतो. आजचा हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे की आपल्या स्वामींकडून काय आणि कसं मागावं, ती मागण्याची योग्य पद्धत तरी काय आहे. तर आधी समजून घेऊया की योग्य पद्धत काय आहे स्वामींकडून मागण्याची. तर मित्रांनो, आपण जी ही सेवा सुरू करणार असू, मंत्रजप असेल, स्तोत्र वाचन असेल किंवा पारायण असेल, तर आपण ज्या दिवशी ते सुरू करतो त्याच्या पहिल्या दिवशीच आपल्याला हे मागायचं असतं. रोज रोज सारखं सारखं मागायचं नाही. रोज रोज सारखं मागून काही उपयोग नाही. ज्या दिवशी तुम्ही मठात केंद्रात जाल त्या दिवशी तुम्ही स्वामींना सांगा, पण सारखं सारखं सांगू नका. त्यांना तर न सांगताही सगळं कळेलच, कारण ते परब्रह्म परमज्ञानी आहेत. भक्ताच्या मनातलं भक्ताला काय सांगायचं आहे ते त्यांना आधीच माहीत असतं, म्हणून त्यांना सारखं सारखं सांगून काही होणार नाही. हे झालं पद्धत. त्यांच्याकडे आपण बसून हात जोडून आपलं मागणं आपण मागायचं असतं. आता मागायचं तरी काय, तर गाडी, पैसा, बंगला हे कधीच मागू नका, कारण हे मागाल तर मग अनुभव आणि प्रचितीपासून तुम्ही वंचित राहाल. मागायचं असेल तर मागा की स्वामी मला मेहनतीचे, माझ्या मेहनतीचे फळ द्या, मी जी मेहनत करत आहे त्या मेहनतीचे मला फळ द्या, माझ्या परिवाराला मला सुखात ठेवा, मला सुख द्या, माझ्या मनात आणि माझ्या घरात माझ्या परिवारात शांतता ठेवा, माझे माझ्या परिवाराचे आरोग्य चांगले ठेवा, मला आणि माझ्या परिवाराला समाधान मिळू द्या, माझे आणि माझ्या परिवाराचे रक्षण करा, आम्हाला सुरक्षा द्या. हे मागायचं असतं. मेहनतीचं फळ, सुख, शांतता, आरोग्य, समाधान आणि सुरक्षा मागायची असते. कारण गाडी, पैसा, बंगला हे मागून काही उपयोग नाही, कारण हे काही क्षणात तुमच्यापासून दूर जाईल. पण मेहनतीचे फळ हे मिळत राहील. सुख मिळालं तर ते सुख कायमस्वरूपी राहील. शांतता घरात असली तर मग दुसऱ्या गोष्टीची कमी राहत नाही, आणि आरोग्य असलं तर माणूस जास्त जगू शकतो. समाधान मिळालं तर मग थोड्यात थोडं कमवू तरी सुखी राहू, आणि सुरक्षा मिळाली तर मग कोणत्या गोष्टीची कमी राहत नाही. म्हणून मेहनतीचे फळ मागा, सुख मागा, शांतता मागा, आरोग्य मागा, समाधान मागा आणि सुरक्षा मागा.
गाडी, पैसा, बंगला, वर, वधू या गोष्टी मागू नका. श्री स्वामी समर्थ.